आता जर बघायला गेलं तर सोन्याचा दर वाढलेले आहेत. मग तुम्ही पूर्वी घेतलेलं सोनं कधी विकायचा विचार केला का?
नाही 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 केला.
काय कारण?
म्हणजे आ- आता आतापर्यंतचं जे रेकॉर्ड आहे त्यामध्ये सोन्याचा रेट वाढतच चाललाय. मग आता इथून पुढे पण वाढेल असा आमचा अंदाज आहे. त्यामुळं पूर्वी तर आहे ते पण सोनं विक विकल्यानंतर मग आपल्याला लॉसच होणार. त्यामुळं आहे ते सोनं नाही विकणार.
तोला दोन तोला एवढेच, तेवढे विकून काय करणार? मुला मुलीला दिले लग्न करून.
सोनच नाही आमच्याकडे तर विकायचं काय? पोट भरणं मुश्किल झालं.
नाही नाही आला का आला नाही तर पुढच्या पिढीला काय घालायचं? स्वस्तात घेतलेलं आत्ता मोडलं, पुढच्या पिढीला काय द्यायचं? हा, तेव्हा पण त्यांना महागाईतच घ्यायला लागणार की.
बरोबर.
नाही, आणखीन दर वाढतच राहणार ना याच्यापुढे. ते गुंतवणुकीच्या दृष्टीनं ते योग्य आहे ते.
नाही.
का हो?
नाही, आता इकून परत घ्यायचं होणार नाही ना.
नाही नाही, विकायचा विचार आला नाही.
का हो?
काय आता दरच वाढत चालला आणि घ्यायचं तर ताकद नाही आणि विकताय काय आता?
नाही, घ्यायलाच होत नाही आणि विकले असं स्वस्त घेतलेलं कसं विकणार?
नाही नाही, सोनं विकायचा विचार कवा झाला नाही. की पहिला आपण जपून ठेवलेला एवढं आपले एवढं कष्टानं पैसे करून घेतले आपण, परत तीच विकणं म्हणजे असं ते कसं मनाला कसं तर वाटते.
नाही नाही, विकू शकत नाही आम्ही.
नाही नाही नाही, आम्ही विकणार बी नाही. त्याच्या लाईफला ते कायम ठेवलं, विकणार नाही.
म्हणजे आपण एक प्रकारची गुंतवणूक म्हणता येईल का त्याला?
गुंत- गुंतवणूकच घेऊ. अहो, घरात आपल्या वस्तू आपण आणली ती विकायची कशाला?